नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर ते अमरावती महामार्ग चौपदरीकरणाचे काम संथगतीने सुरू आहे. शहरालगत महामार्गाचे काम करताना नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असून महामार्ग प्राधिकरणाकडून ठिकठिकाणी रस्ते तयार करताना प्रभाकर कॉलनी, सुभाषनगर, नवी दिल्ली, इस्लामपुरा अनेक परिसरातील नागरिकांना शहरात जाण्या येण्यासाठी ज्या सुविधा योग्य ठिकाणी द्यायला पाहिजे त्या दिल्या गेल्या नसल्याने नागरिकांनी प्रशासनाकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी केल्या असल्याने आज प्रांत अधिकारी अंजली शर्मा, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि म्हात्रे कंपनीचे अधिकारी हे इस्लामपुरा तसेच देवलफली भागात पाहणी करण्यात आले होते. या दरम्यान पावसाळ्यात इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, सुभाषनगरमध्ये पावसाचे पाणी 5 ते 6 फूट घरात शिरल्याने या परिसरात मोठे नुकसान झाले होते. याबाबत लक्ष वेधण्यात आले. उपजिल्हाधिकारी यांनी महामार्ग प्राधिकरण विभागाकडून पाण्याचा निचरा होण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना यावेळी दिल्या होत्या. पाहणी दरम्यान इस्लामपुरा भागातील माजी नगरसेवक फारुख शहा यांनी नागरिकांना होणाऱ्या समस्याबद्दल आपले मत मांडत त्यांनी पर्याय सुचविले आहेत. त्याबद्दल प्रांत अधिकारी अंजली शर्मा यांनी महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकारीसोबत चर्चा करून मार्ग काढण्यासंदर्भात पुढील कारवाई होईल अशा आशयाची माहिती दिली. आज पाहणी दरम्यान उपजिल्हाधिकारी अंजली शर्मासोबत नवापूरचे पोलीस निरीक्षक बुधवंत साहेब, महसूल विभागाचे अधिकारी, तलाठी सर्कल व संबंधित महामार्ग विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.